लागू करणार परत?
नाही, आता आपण वॉर्ड रचनाचं काम आता सुरूच आहे ना. आपण ज्या नगर विकास विभागाने आणि ग्रामविकास विभागाने जे नोटिफिकेशन काढलं ते वॉर्ड रचनेचंच आहे. वॉर्ड रचना आपण करतोय आणि ते जे मी डेट्स ज्या सांगितल्या आहेत त्या वॉर्ड रचना अंतिम ज्यावेळेस डिक्लेअर होतील त्याच्याच डेट्स आहेत.
तर मगाशी तुमचं विचारलं होतं, सर्वोच्च न्यायालयाचा जो निकाल आहे ओबीसी आरक्षणासंदर्भात, यामुळे तुमचं सध्याचं जे काम चालू आहे त्याच्यावर काही परिणाम झालाय का? काम सोपं झालं किंवा अजून काही काम वाढलं असं काही होतंय?
ॲक्च्युली त्याच्यामुळे बेसिकली काम काही वाढलेलं नाही आहे आणि म्हणजे बेसिकली काम त्याच्यामुळे सोपं झालं असंच म्हणता येईल. कारण की आता सिम्प्लिफाय म्हणजे मागची जी परिस्थिती होती मागच्या परिस्थितीप्रमाणे आता त्याप्रमाणे ओबीसीचं आरक्षण जे आहे ते लक्षात घ्यायचं आहे, तर त्या अनुषंगाने मला वाटते की ते सोपं झालेलं आहे काम.
मागच्या वेळेस पण ओबीसी जे प्रभाग होते ते ॲज it is राहतील किंवा थोडेफार बदल होतील?
नाही, त्याच्यामध्ये रोटेशन जे आहे ते rot that that will depend upon कारण की ओबीसीचं, कारण की जी सर्वे आहे जनगणना जे आहे ते जनगणनामध्ये फक्त एस सी आणि एस टीचे लोकसंख्येचे आकडे त्याच्यामध्ये आहेत, त्यामध्ये ओबीसीचे आकडे त्याच्यामध्ये नाही आहेत. त्याच्यामुळे ओबीसीचं जे आरक्षण आहे ते ॲक्च्युली रोटेशन पद्धतीनेच म्हणजे लॉटरी पद्धतीने ते करावं लागेल. आणि लॉटरी पद्धत कारण की आपले जे एन्युमरेटर ब्लॉक असतात, जनगणनेचे एन्युमरेटर ब्लॉक असतात त्याच्यामध्ये फक्त एस सी पर्सेंटेज आणि एस टी पर्सेंटेजेस आहे, त्याच्यामध्ये ओबीसी पर्सेंटेज नाही आहे. त्याच्यामुळे हे लॉटरी पद्धतीनेच याचं आरक्षण निश्चिती ओबीसीसाठी करण्यात येईल.
विभागामध्ये किती केंद्र वाढते?
सर, टेंटेटिव्ह पिरियड काय?
इलेक्शन साधारणतः आम्ही म्हणजे साधारणतः म्हणजे आता अजून डेट असंच आपण डिक्लेअर करत नाही, कारण की डेट डिक्लेअर केल्यानंतर मग सर्व इलेक्शन लागू झालं, आचारसंहिता वगैरे ते सर्व सुरू होतात. पण टेंटेटिव्हली आमचा प्रयत्न राहील की ऑक्टोबर एंड पासून दिवाळीनंतर हे सर्व इलेक्शन प्रक्रिया सुरू होईल साधारणतः.
तर किती केंद्र वाढतं आपल्या नाशिक विभागामध्ये आणि एका केंद्रावर किती मतदार मतदान करणार आहेत?
एका केंद्रावर साधारणतः ॲक्च्युली म्हणजे मॅक्झिमम नऊशेचा फिगर आम्ही दिलेला आहे. कारण की त्याचं कारण असं आहे की जरी विधानसभा इलेक्शनमध्ये एका केंद्रावर बाराशे जरी मतदार जरी असेल, पण इथे आपण महापालिकेचं इलेक्शन जर बघितलं तर महापालिकेमध्ये एका वॉर्डमध्ये चार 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 मेंबर्स निवडून द्यायचे आहेत. त्याच्यामुळे त्या चार बटन त्याला दाबायला आणि एक एंड बटन दाबायला तर त्याला वेळ लागणार आहे. त्याच्यामुळे आपण टेंटेटिव्हली नऊशे मतदार एका मतदान केंद्रावर असायला पाहिजे. तर या दृष्टीने आम्ही प्लॅनिंग केलेलं आहे. त्यासाठी टोटल साधारणतः आम्ही एक जुलै दोन हजार पंचवीस रोजी जे ॲक्च्युली मतदार यादी आहे की एक जुलै दोन हजार पंचवीस रोजी जे मतदार जे आहेत ते सिस्टीममध्ये जे नोट झालेले आहेत, रजिस्टर झालेले आहेत, ती यादी जी आम्ही परवानगी इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाकडे मागितलेली आहे. ती परवानगी परवानगी आम्हाला नक्कीच मिळेल लवकरात लवकर. ती परवानगीच्या दृष्टीने ती परवानगी मिळेल या दृष्टीने आम्ही एक जुलै दोन हजार पंचवीस हा टेंटेटिव्ह डेट लक्षात घेऊन त्या दृष्टीने आमचं नियोजन आहे. पण अजून ती परवानगी अजून आम्हाला मिळालेली नाही. ती परवानगी मिळाल्यानंतर मग आपण मतदार यादीचं विभाजन करू.
साधारणतः त्या प्रारूप प्रभाग रचना कधीपर्यंत जाहीर होतील?
प्रारूप प्रभाग रचनेचं जे ऍक्च्युली शेड्यूल जे आहे ते शेड्यूल वेगवेगळं आहे. म्हणजे नगर परिषदसाठी वेगळं आहे, महापालिकेचं वेगळं आहे, जिल्हा परिषद पंचायत समितीसाठी वेगळं आहे. आता जिल्हा परिषद पंचायत समितीचं जे आहे सध्या विभागीय आयुक्त यांच्याकडे हरकती सूचनाची सुनावणी आठ ऑगस्ट पासून लावलेली आहे आणि नगर परिषदची जी आहे ती नगर परिषदची अंतिम तीस सप्टेंबर आणि महापालिकेचे पण सहा ऑक्टोबर.
अंतिम तीस सप्टेंबर, सहा ऑक्टोबर,
तर या डेट्स आहेत, म्हणजे तीस सप्टेंबर फॉर नगर परिषद, सहा ऑक्टोबर फॉर महापालिका आणि जिल्हा परिषद पंचायत समितीसाठी पंचवीस ऑगस्ट ही प्रभाग रचनेची मुदत आहे.
पंचवीस ऑगस्ट.
सर, काल आणखीन एक महत्वाचा निकाल आला सर्वोच्च न्यायालयाचा. ओबीसी आरक्षणासहच या निवडणुका घ्या अशा पद्धतीचं एक अ, कालच्या निर्णयामध्ये नमूद केलेलं आहे. त्यामुळे अ, हे इलेक्शन जे आहेत महापालिका जिल्हा परिषद, तुमचं जे अ, हे आहे टार्गेट आता कंप्लीट करायचे अ, नोव्हेंबर डिसेंबर का अजून थोडस वेळ लागू शकतो?
नाही, ऍक्च्युली माननीय सर्वोच्च न्यायालयाने जो डिसिजन दिलेला आहे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या संदर्भात, त्यांनी ऍक्च्युली बांटी आयोग जे आहे, बांटी आयोग गठीत करण्याच्या आधीची परिस्थिती लक्षात घ्या, त्यानुसार त्यांनी आदेश दिलेला आहे आणि जे काही ओबीसी आरक्षणासंदर्भातचा मुद्दा आहे त्या अनुषंगाने आम्ही डिसाईड करतोय. ऍक्च्युली आपलं जे इलेक्शन आहे ते इलेक्शन साधारणतः ऑक्टोबर एंड किंवा हा साधारणतः हिवाळ्याचाच काळ. सुविधा आहेत की या सर्व मतदान केंद्रावर आवश्यक सुविधा पुरवल्या गेलेल्या आहेत आणि रिसेंटलीच आपलं विधानसभा इलेक्शन झालेलं असल्यामुळे जिथे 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 डागडुजी दुरुस्ती आवश्यक आहे तिथे ऑलरेडी झालेली आहे. शौचालयाची व्यवस्था किंवा रॅम्पची व्यवस्था किंवा पाणी याची सर्व व्यवस्था झालेली आहे. जिथे जिथे विभागीय आयुक्तांना आम्ही डायरेक्शन दिलेले आहेत आणि विभागीय आयुक्त सुद्धा याच्यावर बारकाईने लक्ष ठेवून आहे की मतदान केंद्रावर सर्व प्रकारच्या सुविधा, विशेष करून दिव्यांग मतदार असेल किंवा महिला मतदार किंवा वृद्ध मतदार यांना सर्व सुविधा पुरवल्या जाईल. याशिवाय संपूर्ण डिव्हिजन ईव्हीएम मशीनचा मुद्दा जो आहे माननीय सर्वोच्च न्यायालयामध्ये याच्यामध्ये भरपूर पिटिशन झाले आहे. ते सर्व पिटिशन एकत्रित करून सर्वोच्च न्यायालयाने पण याच्यामध्ये डिसिजन दिलेला आहे की ईव्हीएम हे रिलायबल आहे आणि यामध्ये वोटर्स अवेअरनेस कॅम्पेनमध्ये आपण ईव्हीएम सुद्धा आपण डेमॉन्स्ट्रेशन आपण ठेवतो, मतदारांना ईव्हीएम ची ओळख व्हायला पाहिजे आणि मला वाटते की हा मुद्दा आता जुना झालेला आहे आणि E V M is accepted overall university यांचा सुद्धा आढावा इथे घेण्यात आला आणि त्या अनुषंगाने इतर अनुषंगिक मुद्दे जसं वोटर्स अवेअरनेस कॅम्पेन यांचा सुद्धा आढावा आज इथे घेण्यात आलेला आहे. यामध्ये एकूण संपूर्ण विभागामध्ये जे ग्रामीण आणि शहरी एकूण मिळून पन्नास लाख पंचेचाळीस हजार इतके मतदार आहेत आणि त्यासाठी एकूण जे मतदान केंद्राची संख्या निश्चित करण्यात आलेली आहे टेंटेटिव्हली ती चार हजार नऊशे ब्याऐंशी इतकी मतदान केंद्राची संख्या निश्चित केलेली आहे. आणि त्यामध्ये लागलेले जे लागण्यात आवश्यक असणारे कंट्रोल युनिट आठ हजार सातशे पाच कंट्रोल युनिट आणि सतरा हजार आठशे तेरा बॅलेट युनिट इतकी या इलेक्शनसाठी लागणार आहेत. आणि त्यासाठी आवश्यक असलेले जे मनुष्यबळ आहे ते मनुष्यबळाचा सुद्धा आढावा इथे घेण्यात आलेला आहे. आणि या दृष्टीने सर्व जिल्हाधिकारी, सर्व महापालिका आयुक्त यांच्याशी चर्चा झाली आणि त्या दृष्टीने पूर्वतयारीचा इथे संपूर्ण आढावा आम्ही घेतला. तर हा याचं नियोजन आहे. मात्र कुठलं पहिले घ्यायचं, म्हणजे जिल्हा परिषद पंचायत समिती पहिले घ्यायचं किंवा नगर परिषद पहिले घ्यायचं किंवा महापालिका पहिले घ्यायचं, या संदर्भात अजून निश्चिती झालेली नाही. कारण की याची जी बेसिकली पहिली स्टेप असते इलेक्शन, जसं इलेक्शन कमिशनकडचे जे इलेक्शन असते त्याच्यामध्ये आणि हे इलेक्शन याच्यामध्ये फार मोठा फरक असा आहे की या इलेक्शनमधल्या ज्या स्टेप्स आहेत त्यामध्ये पहिले प्रभाग रचना आहे, ते प्रभाग रचना निश्चित करावी लागते आणि त्याच्यानंतर जे वॉर्ड्स आहेत ते वॉर्ड्समध्ये आरक्षण जे आहे म्हणजे एस सी एस टी आणि ओबीसी याचं आरक्षण, हे आरक्षण आपल्याला निश्चित करावं लागेल. आणि त्याच्यासोबतच मतदार यादीचं जे विभाजन आहे, मतदार यादीचं विभाजन आपण प्रोग्राम डिक्लेअर करतो. प्रोग्राम डिक्लेअर केल्यानंतर साधारणतः पस्तीस ते चाळीस दिवसामध्ये हे इलेक्शन कंडक्ट करावं लागतं. <clears throat> आणि रिसोर्सेस अवेलेबिलिटीच्या अनुषंगाने शक्यतोवर हे इलेक्शन जे आहे ते आम्ही स्टॅगर्ड पद्धतीने किंवा फेज वाईजच कंडक्ट करू. पण कुठलं पहिले घ्यायचं कुठलं नंतर घ्यायचं या संदर्भात आम्ही नक्कीच will take appropriate decision. राज्य निवडणूक आयोगाला मतदान यादी जी आहे ते मतदान यादी आपलं जे इलेक्शन आहे Election Representation of People's Act प्रमाणे घेत नाही. हे जे स्थानिक स्वराज्य संस्थेचं इलेक्शन आहे ते जिल्हा परिषद पंचायत समिती अधिनियम, तसेच नगर परिषद नगरपंचायतीचा अधिनियम आणि महापालिका अधिनियम, मुंबई महापालिका अधिनियम याच्यामध्ये जे दिलेल्या तरतुदी आहे त्याप्रमाणे इलेक्शन घेतो. आणि या सर्व अधि अधिनियमामध्ये इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाकडची यादी ही आपण गृहीत धरून त्या अनुषंगाने आपण इलेक्शन कंडक्ट करतो. कारण की आता समजा एक जुलै पंचवीसची डेट जर आम्हाला संमती मिळाली तर एक जुलै पंचवीस रोजी जे मतदार त्या यादीमध्ये असतील ते त्याप्रमाणे आम्ही ती मतदार यादी आम्ही गृहीत धरून त्याप्रमाणे पुढचं नियोजन करू. या ई सी आयची जी मतदार यादी आहे त्यामध्ये कुठलाही ॲडिशन किंवा डिलेशन करण्याचा राज्य निवडणूक आयोगाला अधिकार नाही. मात्र ती यादी आहे ती यादी आम्ही वॉर्ड वाईज आम्ही त्याचं विभाजन करतो आणि वॉर्ड वाईज विभाजन केल्यानंतर मग मतदान केंद्र वाईज त्याचं विभाजन करतो. तर त्यामध्ये एखादा चुकीने मतदार एका वॉर्डमधून दुसऱ्या वॉर्डमध्ये चुकीने दाखवला गेला किंवा किंवा अ, विधानसभा मतदार यादीमध्ये त्याचं नाव आहे पण आमच्या मतदार यादीमध्ये तो रिफ्लेक्ट नाही झाला, तर ते करेक्शन्स करणं ते आम्ही करू शकतो. अ, मात्र कुठले मतदार ऍड करायचे किंवा डिलीट करायचे हा अधिकार राज्य निवडणूक आयोगाला नाहीये. पण काही क्लरिकल मिस्टेक असतील, काही लिंग दर्शनामध्ये मिस्टेक झालेले असतील किंवा नावामध्ये काही कुठे चुकी असेल किंवा मग ऍड्रेसमध्ये चूक असेल, तर त्या क्लरिकल ज्या मिस्टेक्स आहेत त्या क्लरिकल मिस्टेक्स आम्ही अ, आमच्या मतदार यादीमध्ये ते करू शकतो.